काय भाव गेला पाहुणे?
887.
कुठले तुम्ही?
87. रस्ते सुरे.
आणि बियाणं कोणतं आहे?
बियाणं हेच आहे ना, फुरसुंगीचे नाही. फुरसुंगीचे.
कुड्याचं आहे का घरचं आहे?
हे घरचं.
800 किती?
87.
887 गेला आहे. येवला मार्केटचा हा भाव आहे आजचा, 3 तारखेचा. 887. थोडी एक कवर निघेल थोडासा, नाही का? काय भाव गेला म्हटलं?
1110.
कुठले तुम्ही? 1100 1110 गेलेला आहे.
10.
येवला मार्केटमधलं आजचं मार्केट आहे. पावती आपण बघू शकतो. 1110. बियाणं कोणतं आहे म्हटले? बियाणं?
नाशिक.
बियाणं नाशिक. 1110 गेला, 3 तारीख आहे आज. येवला मार्केटचं आहे. आणि गाव काय म्हणतं तुमचं? नगरसूर. पाहुणे, काय भाव गेला हो? 981 गेलेला आहे. कोणतं आहे बियाणं? कुठले तुम्ही? चिचुंडी. काय नाव?
पोपट जाधव.
इकडे कोण आहे पाहुणे? कोण आहे इथं? काय भाव गेला? 600, 620. कुठले तुम्ही? तळवाडे. का बरं विकताय हो? साठवले नाही का? उरलेले. बियाणं कोणतं आहे?
घरगुतीचे.
अच्छा. काय भाव गेला पाहुणे?
780.
कुठले तुम्ही?
नांदे सर.
780 रुपये गेलेला आहे. नांदेसरचा माल आहे. 780, 780 गेलेला आहे. हा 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 राहतो ना. कोण आहे हो इथं? तुम्ही का? कुठले कांदे?
लईत.
काय भाव गेले?
1152.
1152 गेले. लवीचे दादा. नाव काय तुमचं?
पप्पू परदेशी.
पप्पू परदेशी. हे बियाणं कोणतं आहे म्हटलं?
हे घरगुती बियाणं आहे.
अच्छा, एक नंबर क्वालिटी आहे. 1100 किती?
52 रुपये.
52. घरगुती बियाणं.